यवतमाळ जिल्ह्यातील पाटणबोरी इथं पांढरकवडा पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चव्वेचाळीस वरील शिवशक्ती हॉटेल इथं सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर धाड टाकण्यात आली. या कारवाईत पोलिसांनी तब्बल नऊ लाख एकावन्न हजार चारशे चार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून तेरा जुगाऱ्यांवर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवशक्ती हॉटेलचा मालक गणेश राम बोनपल्लीवार वयवर्ष सदतीस हा लोकांना अवैधरित्या गोळा करून तासपत्त्यांचा हारजीतचा जुगार खेळवत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर तात्काळ कारवाई करण्यात आली. पंचासमक्ष जप्त केलेला मुद्देमाल रोख रक्कम बासष्ट हजार सहाशे, चौदा मोबाईल फोन अंदाजे किंमत तीन लाख पंचेचाळीस हजार, बारा नख कॅट तास पत्ते आठशे चार रुपये किंमत, हुंडाई वेर्णा एम एच एकोणतीस ए डी अडतीस अठ्ठेचाळीस किंमत पाच लाख रुपये, चौदा खुर्च्या व सहा टेबल किंमत त्रेचाळीस हजार रुपये. अशा प्रकारे एकूण नऊ लाख एकावन्न हजार चारशे चार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या कारवाईत आदिलाबाद व परिसरातील तेरा जुगारी पोलिसांच्या ताब्यात आले असून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही धाड पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय अधिकारी रॉबिन बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार दिनेश झांबरे यांच्या नेतृत्वात घेण्यात आली. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पेंढारकर, हेड कॉन्स्टेबल गजानन पत्रे, राम राठोड तसेच पोलीस कर्मचारी किशोर आडे, राजू गेडाम, विकेश घ्यात्तीवर्तीवार, निलेश पेंदोर, गौरव कोटरंगे, हर्षल निकोडे व मंगेश गोरे सहभागी होते.